तर देवा काजी मंडे नु कशात बरे असत ना, बरेच रवा. तर आता आम्ही कॉलेजात जाते, वाजले साडेसहा आणि आज नवरात्रीचो लास्टचो दिवस आहे, त्याच्यामुळे म्हटलं मोठं ब्लॉग करूया आपण, कारण आज जागर पण असा आमच्या मंदिरात, सो मजा येईल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही आजपर्यंत मिनी ब्लॉग बघत असताना, पण आता परत मी गणपतीनंतर परत एकदा मोठं ब्लॉग घेऊन येतोय, तर एन्जॉय करा. म्हणजे एस टी काय आता येऊ नाही, वाजले साडेसात झाले, आता मी परत चालले घराकडे काय. तर मंडळी मगाशी मी येऊन झोपलोय, आता वाजले साडेदहा. तर बघा तो आमका मागं उठवलं, मस्त झोपलेलं, उठव गेलो आणि एक होतो तो गेलो घराकडे. तर आता आम्ही शाळेत जातो, म्हणजे सरस्वती पूजन होतं ना काल, मग तिचा आता विसर्जन आज, तर आता तेका जातो आम्ही. तर बघा आणि पाठीत आई आहे.
सेम गेलो मगाशी.
आता आम्ही चाललो शाळेत. मंडळी ही बघा ही आपली शाळा, आणि ती वरची पण शाळा, पण ती मातीची असल्यामुळे एका एका साईडीक अशी भेग गेली, त्यामुळे ती त्या शाळेत कोण बसणार नाही. आता खालच्या शाळेत शिफ्ट केल्याने. तर मंडळी ही असा या वर्षीची सरस्वती ही आम्ही हय ठेवतो. आणि हे बघा ह्यो असा छोटूसो आणि गोंडसो मोर. तर हय अशी प्रथा की यंदाची सरस्वती ठेवायची आणि गेल्या वर्षी सदर सरस्वती असते ती विसर्जन करायची. तर जाणते माणूस इलेले आहेत दोघ जण, त्यांच्यानी घेतले सरस्वती, सरस्वती मातेचा विजय असो.
विजय असो.
तर मंडळी आता आम्ही चाललो नदीवर सरस्वती विसर्जन करू. बघा हे बघा, हे बघा हे असं सरस्वती नेतो गाडी एक सून आणि पाठीचे बघा ते असंच सर आहे, तर ते हळूहळू चालते आणि आम्ही लोक पटापट पुढे.
इकडे बघ, पाठवले पाठवले. तर मंडळी आता आम्ही चाललो देवळात आणि हे बघा विराज आहे माझ्यासोबत. तर आता आम्ही चाललो देवळात आणि आज असा दहावा दिवस. तर आज असा जागर म्हणजेच आम्ही पो जागरण करतलो, म्हणजे सकाळी चार पर्यंत आणि आरती करतो, त्याका काकड आरती म्हणतात. म्हणजे सकाळी पहाटे केली जाते ती काकड आरती. भजन चालू झाला, तर आता आम्ही जातो देवळात, तुमका दाखवते आमचं देऊळ. तर या भजन असा श्री विघ्नहर्ता भजन मंडळ कुशेवाडा यांचं भजन असा. भजन एकदम सुंदर होता. तर या भजन असा श्री चवटेश्वर भजन मंडळ हुंबरमाळा यांचा भजन. माणसा पण बघा किती होती, एकदम सुंदर भजन होता यांचा. तर या भजन मंडळ असा श्रीदेवी भवानी प्रसादिक भजन मंडळ भोगवे यांचा भजन असा. आणि ह्यो बुवा असा तो माझो खूप आवडतो बुवा असा आणि मी याची व्हिडिओ वगैरे घेतलेले आहे, तर तुमका हवे असत तर मी अपलोड करीन, कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी भजन वगैरे झालेलं असा. बघा सगळे बसले. सौ आम्ही आता उसळ बघा, उसळ आणि पाव. तर वाजले किती रे? सव्वा बारा वाजलेले. आता आम्ही गरबा खेळतलो. ठो म्हणजे यो सेटअप हा. आता आम्ही गरबा चालू करतो, तर तो हय घेऊचा.
ए, आलं फाटी.
तर मंडळी आता मी चालले घराकडे, चार्जर चार्जिंग नाही मोबाईलला. आता घराकडे जाते, चार्जर चार्जर आणून जाते, मोबाईलला चार्जिंग नाही. तर मंडळी आम्ही जरा फ्रेश होऊन येलो, चाय बी पिऊन येलो. हे बघा दोघं जरा फ्रेश होऊन येलो. आता आम्ही जरा शर्ट बदलले कारण घाम घामान ओला झालेला. हातपाय धुवून परत आता चाललो देवळात. अडीच वाजून एक मिनिट झालं, म्हणजे दोन एकतीस झाले. तर म्हणजे आता आम्ही लो देवळात. सगळे झोपले. बघा ह्यो इंस्टाग्राम बघत आणि मी बसले. तर आता काय नाही, आता असेच आम्ही काहीतरी टाइमपास करतलो मोबाईलात वगैरे आणि असेच वेळ घालवतलो. एकाच म्हणतात जागरण. आता गरबा वगैरे खेळलो, जरा दमाक झाला, त्याच्यामुळे आता आम्ही बसलो. घराकडे पण जाऊन येलो जरा. आणि हो बघा फिरता कसं, एकदा झोपत नाही भयंकर. नो. तर मंडळी आपले चार सव्वा चार झाले, अजून पण पंधरा मिनटं होत. तर म्हणजे बघू शकता वाजले पावणे पाच, जरा लेट झाले. आता सगळे उठले होत, आता आरतीक सगळे जमा झाले आणि आता आम्ही करतलो आरती चालू. हे बघा साऊंड सिस्टीम वगैरे झाली आणि आता झाली आमची आरती चालू.
नंतर मग आरती वगैरे झाली आणि आम्ही लो नारळ ठेवू. विराय सांगले तुझ्यामधला पहिलो नारळ ठेवू. नंतर मी पण ठेवले. ह्यो नारळ गाराण्याचो असता, म्हणजे गाराणा घालतो आणि आमचा गाराणा चालू झाला. तर ह्या गाराणा ह्याच्यासाठी असता की जे गावात रहिवासी होत गावात गावा गावातल्या लोकांका सुख, शांती, समाधान आणि समृद्धी गावासाठी देवीच्या पुढे गाराणा घालतो आपण. आणि हे बघा सगळे आमच्या गावातले थोडेच जणच आणि असं आमची देवी. असे सगळे बघ मंडळीचा कोंगाल झाला अडे वगैरे बघा झोपलेलो. तर म्हणजे आता मी काकाक सोडूक गेलेले. पाऊस किती खोटो बघा. गेलेलो माझ्या मग काकाने आले चल सोडूक माका आणि सोडूक गेलेले. बघू शकता भिजलो पूर्ण, कपडे वपडे भिजले. आणि तुमका गुड मॉर्निंग. आता माझी गुड नाईट असतली, आता मी झोपा जाते कारण. तर मंडळी मी आणि विराज आता फायनल चाललो घराकडे. वाजले किती बरे वाजले बघा सव्वा सहा झाले. तर आता आम्ही घराकडे चाललो. हातात आता जग हा ह्याच्यात असं उसळ आणि असं चादर. तर आता आम्ही चाललो घराकडे. आणि हे बघा तुमका गुड मॉर्निंग सगळ्यांका. मस्त अशी सकाळ झालेली असा, पक्ष्यांचो किलबिलाट असं चाललो हा. मस्त सकाळ झाली बघा. आणि आम तुमचा गुड मॉर्निंग झाला असाल. आणि हो I guess संध्याकाळपर्यंत तुमका ब्लॉग पोहोचवेन मी. आणि आता सगळ्यांचा गुड मॉर्निंग झाला, तर आता आमचं गुड नाईट झाला. तर आता झोपतलो. तर आजचा ब्लॉग हयच एंड करते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर पण करा.